नमस्कार, मी doctor Pandhari Uttamrao Ingale, Gangai hospital A V N care centre Chikhli आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज या ठिकाणी अमरावती जिल्ह्यातील मोर्शीमधील रुग्ण आपल्याकडे आले होते आणि मागील अडीच वर्षापासून AVN त्रस्त होते. चालताना, उठताना, बसताना खूप त्यांना त्रास व्हायचा आणि थर दोन्ही पायाला थर्स्टेज होती, परंतु एक पाय अजिबात त्यांचा जवळ पण येत नव्हता, वाकत पण नव्हता आणि pain खूप व्हायचा. रात्रभर झोप त्यांना लागत नव्हती. भरपूर ठिकाणी त्यांनी ट्रीटमेंट घेतली, परंतु आपल्याकडे आल्यानंतर त्यांना आपण चांगल्या पद्धतीने आयुर्वेदिक पंचकर्म आणि न्यूरोथेरपीद्वारे उपचार केले आणि त्यांना कसं वाटलं त्यांना विचारूया. आमच्या प्रेक्षकांना नाव सांगा तुमचं एकदा.
नमस्कार, मी उमेश मनोहरराव बावनकर, राहणार काटसूर, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती येथून सरांकडे उपचाराकरिता आलेलो आहे.
बरं, पहिले काय काय त्रास होता तुम्हाला आणि कधीपासून त्रास होता?
मला ना अडीच वर्षापासून त्रास होता ए व्ही एनचा. मला चालता येत नव्हतं, बसता येत नव्हतं आणि झोपता पण झोपताना पण खूप त्रास व्हायचा.
बरं, AVN झाला कधी कळलं तुम्हाला की तुम्हाला AVN झाला म्हणून?
AVN झाला म्हणून मला एक वर्षांनी समजलं.
ओके ओके.
नंतर ते मी बाहेर ठिकाणी गेलो, त्यांना एम आर वगैरे करायला सांगितलं, एम आर केला, पण कुठंच मला फायदा होत नव्हता याचा.
हम्म. हम्म.
नंतर मी फेसबुकवर सरांचा व्हिडिओ बघितला. व्हिडिओ बघून सरांकडे आलो आणि इथं खूप मला खूप चांगलं ट्रीटमेंट मिळालं आणि
खऱ्या अर्थानं त्यांनी अडीच वर्षानंतर पहिल्यांदा मांडी मारलेली, असं कधीच घरी बस.
पहिल्यांदा मार माडी मारली आणि मला खूप आनंद झाला.
बाकी बाकी प्रेक्षक पेशंटला काय सांगाल, जे AVN त्रस्त आहे त्यांना काय सांगाल?
त्यांना एकच माझा सल्ला आहे की सरांकडे येऊन ट्रीटमेंट घ्यावं आणि खूप चांगलं ट्रीटमेंट आहे सरांकडे आणि त्याचा फायदा पण मिळावा.
तर मित्र हो, बघा, त्यांनी अडीच वर्षानंतर पहिल्यांदा मांडी मारली. म्हणजे आपण जे म्हणतो की AVN मध्ये ऑपरेशनच करावं लागतं, तर आयुर्वेदिक पंचकर्म न्यूरोथेरपीद्वारे आपण अतिशय चांगल्या पद्धतीने जर प्रॉपर ट्रीटमेंट घेतली, आपला आहार विहार ठेवला, डाएट वगैरे ठेवलं, व्यायाम एक्सरसाइज खूप महत्त्वाचा रोल त्यामध्ये करते. त्यामुळे आपण जर प्रॉपर चांगल्या आयुर्वेदाचार्य यांच्या पद्धतीने जर या सगळ्या गोष्टी केल्या तर निश्चित फायदा होईल. जर असे कोणी रुग्ण असतील जे AVN त्रस्त असतील किंवा स्पाईनच्या आजाराने त्रस्त असतील तर आपल्या गंगे हॉस्पिटल येथे अतिशय माफक दरामध्ये प्रभावी उपचार या ठिकाणी होतात. तरी अशा रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद. जय आयुर्वेद.